महिला बाल विकास आदिती तटकरेकडे आहे, तिनं त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे, त्याच्यातून लाडकी बहीण योजना आणली. किती आमच्यावर टीका केली. आज देखील हेच मीडियावाले सांगतात ही योजना बंद होणार, ती योजना बंद होणार. अरे ते राज्य सरकार ठरवेल ना, तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना, त्यावेळेस राज्याचा आर्थिक शिस्त, आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलतोय. आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात, मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. 8 दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत.
नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना योजनेचे 7 हप्ते मिळाले आहेत, परंतु 8वा हप्ता हा महिलांना केव्हा देण्यात येणार आहे याविषयी बऱ्याच महिलांच्या मनात संभ्रम होते. परंतु सध्या सरकारकडून योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका सभेदरम्यान अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यात त्यांनी सांगितले की योजनेचा 8वा हप्ता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच येत्या 8 दिवसात पात्र महिलांना लाडक्या बहीण योजनेचा 8वा हप्ता हा मिळणार आहे. या संदर्भातच त्यांनी अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितली, ती म्हणजे की त्यांनी या योजनेसाठी आवश्यक असलेल्या 3500 कोटींच्या चेकवर सहीसुद्धा केलेली आहे. पहा, ही अतिशय महत्त्वाची अपडेट अजित पवार यांच्याकडनं देण्यात आली. त्यांनी सांगितलं की 3500 कोटी रुपये हे पात्र महिलांच्या बँक अकाउंटमध्ये आता जमा करण्यात येणार आहे आणि तो केव्हा जमा करण्यात येणार आहे याच्याबद्दल सुद्धा त्यांनी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. आता सध्या बहुतेक महिलांच्या मनात या योजनेविषयी शंका आली आहे की ही योजना लवकरच सरकारकडून बंद करण्यात येणार आहे का? बहुतेक महिला असा विचार करतायत सरकार ही योजना बंद करणार आहे, परंतु याविषयी सुद्धा त्यांनी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे की त्यांनी सांगितलं की ही योजना बंद करण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही. नेहमीप्रमाणे सरकारकडून ही योजना सुरूच राहणार आहे, तरी महिलांनी याविषयी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. अशा प्रकारे अजित पवार यांच्याकडून लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती देण्यात आली आणि त्यांनी या योजनेविषयी ज्याही शंका महिलांच्या मनात आहेत त्यांचं निरसनसुद्धा केलेलं आहे असं समजायला हरकत नाही. परंतु आता या ठिकाणी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, लाडक्या बहीण योजनेचा 8वा हप्ता हा सगळ्याच महिलांना मिळणार नाही, तर ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत, ज्या महिलांनी सरकारने जे नवीन निकष ठरवलेले आहेत ते निकष पूर्ण केलेले आहेत, त्याच महिलांना या योजनेचा 8वा हप्ता हा भेटणार आहे. सध्या सरकारने योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही नवीन निकष ठरवलेले आहेत, त्यामध्ये ज्या महिला येतात त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे त्यांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळेल आणि त्याच्यानंतरच्या महिन्यांचे हप्तेसुद्धा अशा महिलांना मिळणार आहेत. अशा कोणत्या महिला आहेत ज्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही याविषयी सरकारने आधी स्पष्ट केलेलं आहे. आता ज्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन आहेत अशा महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत आणि जे कुटुंब इन्कम टॅक्स भरतो अशा घरातल्या महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र नाहीत. आणि ज्या महिला राज्य सरकारच्या इतर योजनांचा लाभ घेतात त्या महिलांनासुद्धा फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता हा भेटणार नाही आणि त्यासोबत इतर महिन्यांचे हप्तेसुद्धा त्या महिलांना मिळणार नाहीत. ही गोष्ट येथे नोंद घेण्यासारखी आहे. आता सरकारने जे नवीन निकष ठरवले आहेत त्या निकषांप्रमाणे 5 लाख महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे 5 लाख महिलांना या योजनेचा कोणताही लाभ याच्यापुढे भेटणार नाही. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचा आठवा हप्ता बँक खात्यामध्ये कधी जमा होणार याविषयीची महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओत देण्यात आलेली आहे. तुमच्यासाठी नक्कीच ही माहिती फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या योजनेसंदर्भात तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या शंका कमेंट बॉक्समध्ये टाईप करून विचारायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.